जगाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये आधीच युद्धाच्या ठिणग्या पडलेल्या असताना गेल्या दशकभरातला सर्वात व्हायलंट मोमेंट ठरावा अशा पद्धतीची एक घडामोड काल घडलेली आहे. इराण आणि इस्रायलच्या युद्धामध्ये अमेरिकेनं थेट सहभाग घेतलेला आहे. इराणच्या 3 न्यूक्लिअर साईटवरती अमेरिकेच्या B-2 बॉम्बरनं थेट हल्ले केलेले आहेत. जेव्हापासून इराणची इस्लामिक क्रांती झाली, 1979मध्ये ती झाली, तेव्हापासून आजतागायत अमेरिकेनं इराणवरती केलेला हा पहिला हल्ला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये पहिल्यांदाच एखाद्या युद्धामध्ये असा थेट सहभाग अमेरिका घेते आणि त्यामुळं हा जो क्षण आहे तो आंतरराष्ट्रीय जगताच्या दृष्टीनं सुद्धा खूप निर्णायक ठरणार आहे. खरं तर आधीच जगाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये रशिया युक्रेन असेल, भारत पाकिस्तान, इराण इस्रायल अशा ठिणग्या पडतच होत्या आणि आता त्यात थेट अमेरिकेनं उडी घेतलेली आहे. मुळात अमेरिकेनं उडी घ्यायचं कारण काय? कारण हे सगळं भांडण तर इराण आणि इस्रायलचं आहे. पण इस्रायलला पहिल्यापासून, म्हणजे ज्यावेळी इस्रायलची निर्मिती झाली, अगदी 1948 साली इस्रायल हा अस्तित्वात आलेला देश आहे. पण ज्या क्षणी तो अस्तित्वात आला त्या क्षणी त्याला पहिली मान्यता देणारा देश होता तो म्हणजे अमेरिका. त्याच्यामध्ये अमेरिका, अमेरिकेतल्या ज्यूंचं आणि इस्रायलमधल्या ज्यू राष्ट्राचं एक वेगळे संबंधसुद्धा त्याला कारणीभूत आहेतच. पण इस्रायलची जी काही गरज आहे ती सगळी पुरवण्याचं काम अमेरिका करत असतं, मग ती लष्करीदृष्ट्या असेल किंवा इतर सगळ्या आर्थिक बाबींमध्ये सुद्धा. म्हणजे इस्रायलला गरज नसताना सुद्धा अनेकदा इस्रायलसाठी सर्वात मोठा पुरवठादार जो आहे तो अमेरिका ठरलेला आहे. आणि आत्तासुद्धा या युद्धामध्ये अमेरिकेनं सहभागी व्हावं ही खरं तर इस्रायलची इच्छा होती. स्वतः डोनाल्ड ट्रम्प ज्यावेळी विरोधामध्ये होते त्यावेळी ते सातत्यानं सांगत होते आणि टीका करायचे की बराक ओबामा ज्यावेळी ते राष्ट्राध्यक्ष होते ते एक ना एक दिवस इराणच्या युद्धामध्ये अमेरिकेला ढकलतील, कारण त्यांना निगोशिएशन जमत नाही असा आरोप ते त्यांच्या ट्विट्समधून करायचे. पण शेवटी त्याच ट्रम्प यांनी आपण दुसऱ्यांदा सत्तेवरती आल्यानंतर अवघ्या 6 महिन्यामध्ये हे काम केलेलं आहे. आणि खूप सरप्रायझिंग होतं अनेक लोकांसाठी सुद्धा, कारण त्याचं टायमिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. याच डोनाल्ड ट्रम्प यांनी अगदी 3-4 दिवसापूर्वीच इराणला जवळपास 2 आठवड्यांची मुदत दिलेली होती आणि या 2 आठवड्यामध्ये जर इराण टेबलवरती आला नाही निगोशिएशनसाठी तर अमेरिका हल्ला करेल अशा पद्धतीचा एक त्यांनी इशारा दिला होता. पण अचानकपणे ही 2 आठवड्यांची डेडलाईन जी आहे ती 2 दिवसावरती आली आणि मध्यरात्री, म्हणजे इराणमध्ये ज्यावेळी मध्यरात्र झालेली होती, अमेरिकेत सकाळ होती, त्यावेळी अगदी 2:13 मध्यरात्री इराणच्या 3 न्यूक्लिअर साईटवरती अमेरिकेनं हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यानंतर अमेरिका थेटपणे इस्रायलची बाजू घेत या युद्धात उतरलेला आहे हे स्पष्ट झालेलं आहे. या संपूर्ण युद्धाला कारणीभूत ठरलेलं आहे ते मेन कारण म्हणजे इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम. आणि इस्रायलच्या अध्यक्षांच्या मते बेंजामिन नेतन्याहू हे गेल्या जवळपास 15-20 वर्षांपासून सातत्यानं ही गोष्ट सांगत आलेत की इराण जो आहे तो आता अणुबॉम्ब बनवण्याच्या अगदी जवळ आलेला आहे. हे अगदी जवळ ते कधीपासून सांगतायत तर अगदी 2002 सालापासून. पण आत्ता या संदर्भातला धोका जो आहे तो अचानकपणे इस्रायलला जास्त वाटायला लागला. खरं तर त्याच्यातली एक धक्कादायक बाब ही पण आहे की एकीकडे अमेरिका आणि इराणमधली बोलणी चालू होती या सगळ्या संदर्भात. इराण चर्चेला तयार होता, ती चर्चा होईल असं वाटत होतं आणि त्याचवेळी अचानकपणे 13 जूनला इस्रायलनं इराणच्या अनेक शहरांवरती बॉम्ब हल्ले सुरू केले. आणि काय केलं त्यांनी नेमकं, तर इराणच्या अण्वस्त्र निर्मितीच्या कार्यक्रमामध्ये जे वैज्ञानिक सहभागी आहेत, जे त्यांचे लष्करीदृष्ट्या महत्त्वाचे नेते आहेत, त्या सगळ्यांना अगदी टार्गेट करून इमारतीमध्ये त्यांना नष्ट करण्यात आलं, त्यांच्यावरती हल्ले करण्यात आले. इतक्या स्पेसिफिक पद्धतीनं हा हल्ला झाल्यानंतर इराणनं सुद्धा इस्रायलला जोरदार उत्तर दिलं. खरं तर इस्रायलला अशा प्रत्युत्तराची अजिबात सवय नव्हती आणि त्यामुळं ज्यावेळी इस्रायलमध्ये हल्ले होऊ लागले तिथल्या नागरिकांना रिफ्युजी कॅम्पमध्ये राहावं लागलं आणि ते पण अनेक वर्षानंतर, कारण याच्या आधी सिरिया असेल, त्याच्यानंतर येमेन असेल, लिबिया, बऱ्याच राष्ट्रांवरती याच्या आधी इस्रायलनं हल्ले केलेले आहेत. पण त्याचं उत्तर त्यांना ठोसपणे असं आलेलं नव्हतं जे इराणनं द्यायला सुरुवात केली. इराणनं बॅलिस्टिक मिसाईलसुद्धा काही डागले इस्रायलवरती आणि त्याच्यानंतर जेव्हा 24 लोकांचा मृत्यू झालेला होता इस्रायलमध्ये, तेव्हा ही किती मोठी अशा पद्धतीची हानी आहे हे दाखवण्यासाठी सगळा जगभरातला मीडिया, विशेषतः जो पाश्चात्य मीडिया आहे, जो एका बाजूच्या वार्तांकनासाठी खूप प्रसिद्ध आहे, त्यांनी हे दाखवायला सुरुवात केलेली होती की इराण कसा इस्रायलच्या सगळ्या नियमांचं उल्लंघन करून त्यांना टार्गेट करतो आहे आणि 24 नागरिकांचा जीव जाणं ही त्यावेळी सर्वात मोठी गोष्ट बनलेली होती. पण तुम्हाला माहिती आहे, हे 24 लोकांचे जीव गेलेले आहेत. याच इस्रायलनं गेल्या 2 वर्षामध्ये गाझापट्टीमध्ये जवळपास 55,000 लोकांचे जीव, ज्याच्यामध्ये काही स्त्रिया, लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे, 55,000 जीव घेतलेले आहेत आणि अजूनही तिथले हल्ले जे आहेत ते थांबलेले नाही आहेत. त्यामुळं ज्यावेळी इस्रायल हल्ला करतं त्यावेळी 55,000 मृत्यू होऊन सुद्धा सगळं शांत असतं, त्याच्याबद्दलचं रिपोर्टिंग होत नाही. आज सुद्धा या क्षणाला गाझामध्ये जाऊन रिपोर्टिंग करू शकेल कोणी अशा पद्धतीची परिस्थिती नाही आहे. पण इस्रायलवरती हल्ला झाल्यानंतर मात्र त्याची जगभरामध्ये नोंद जी आहे ती कसा हा सिव्हिलियन्सवरती हल्ला होतो आहे अशा पद्धतीने घेतली जाऊ लागलेली होती. आता इस्रायल ज्या पद्धतीनं ते संपूर्ण आखाती देशांनी वेढलेलं आहे त्यांच्यासाठी अस्तित्वाचा प्रश्न असतो आणि म्हणून इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम जो आहे तो त्यांच्यासाठी धोकादायक आहे आणि म्हणून आपल्या सुरक्षेसाठी त्यांनी दुसऱ्या देशानं अजिबात न्यूक्लिअर बॉम्ब बनवला नाही पाहिजे अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दादागिरीच्याच जवळपास भाषेमध्ये सुरुवात केलेली होती करायला. आणि इस्रायल हे करतंय म्हटल्यानंतर अमेरिकेला सुद्धा याच्यामध्ये का पडावं लागलं हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण एक प्रकारे इस्रायलची लढाई आता अमेरिका लढतंय. अमेरिकेमध्ये याच्या संदर्भात आता निदर्शनं होऊ लागलेली आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी जो निर्णय घेतलेला आहे अमेरिकेच्या सगळ्या सैन्याला अशा पद्धतीने युद्धात लोटण्याचा, त्याच्यासाठी तिथं लोक रस्त्यावरती आलेले आहेत. अमेरिकन मीडियासुद्धा प्रश्न विचारते आहे की खरोखर इराणच्या हल्ल्यामध्ये जो दावा केला जातोय तितकं त्यांच्या अण्वस्त्र कार्यक्रमाचं नुकसान झालेलं आहे की नाही, की ट्रम्प यांचे दावे जे आहेत ते एकदम फुटकळ आहेत, अशा पद्धतीचं वार्तांकन त्यांच्या मीडियातनं सुद्धा होऊ लागलेलं आहे. आपल्याकडं ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर आपलं एक विमान पडलेलं आहे की नाही याच्याबद्दलच्या चर्चा करायला गेल्यानंतर लोक त्यांना देशद्रोही ठरवत होते. युद्धाबद्दल काही प्रश्न विचारल्यानंतर प्रत्येकाच्याच राष्ट्रप्रेमाबद्दल शंका घेतली जात होती. पण अमेरिकेमध्ये लोक थेट रस्त्यावरती आलेले आहेत आणि मीडिया काय काम करतो आहे हे पण तुमच्या लक्षात आलं असेल. या सगळ्यामध्ये भारतानं ज्या पद्धतीनं म्हणजे मोदी सरकारनं ज्या पद्धतीनं चुप्पी साधलेली आहे त्याचा सुद्धा विरोधक पूर्णपणे निषेध करतायत. कारण पहिल्यापासून इराण हा जो आहे तो भारताचा जुना मित्र राहिलेला आहे. म्हणजे अगदी दोन्हीही राष्ट्रांना एका जुन्या संस्कृतीचा इतिहास आहे. एक फार मोठी संस्कृती शेजारी शेजारी वसलेली होती, पर्शियन आणि आपली सिंधू संस्कृती. आणि अशा पद्धतीनं हे सहसंबंध जे आहेत ते इतक्या हजारो वर्षांचे असताना आणि जेव्हापासून म्हणजे अगदी गेल्या काही दशकांमध्ये सुद्धा अनेक वेळा इराणनं आपल्याला मदत केलेली आहे. अगदी आपला पेट्रोलचा सगळा साठा असेल त्याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा जो आहे तो इराणचा आहेच. सोबतच अनेक महत्त्वाच्या वाहतुकीसाठी, कारण इराणचं जर तुम्ही स्थान लक्षात घेतलं तर आखाती देशांकडे जाण्यासाठी भारताला पाकिस्तान वगळून इराणच्या मार्फत या सगळ्या गोष्टी करणं हे कधीही सोयीचं आणि स्ट्रॅटेजिकली महत्त्वाचं असतं आणि त्यामुळं सुद्धा इराण हा आपला पहिल्यापासून मित्र राहिलेला आहे. पण आत्ता या सगळ्या प्रश्नामध्ये आपण इराणच्या बाजूनं एकही स्टेटमेंट जे आहे ते दिलेलं नाही आहे. उलट या हल्ल्याचा निषेध करताना भारतानं स्वतःला वेगळं ठेवलेलं आहे आणि याच्याबद्दल प्रश्न जे आहेत ते विचारले जात आहेत. इस्रायलच्या बाजूनं उभं राहायचं की इराणच्या बाजूनं उभं राहायचं, नेमकं काय करायचं याच्याबद्दल खरं तर म्हणजे इस्रायलच्या प्रश्नामध्ये सुद्धा भारताची अगदी पहिल्यापासूनची ही भूमिका राहिलेली आहे की आपण कायम इस्रायल आणि पॅलेस्टाईन वादामध्ये टू नेशन थेरीचा पुरस्कार करत आलेलो आहोत. या दोनही राष्ट्रांना स्वतःचं अस्तित्व जोपासण्याचा अधिकार आहे हे भारतानं अधिकृतपणे इतक्या वर्षांपासून सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं आता जेव्हा थेट अमेरिका हल्ला करत आहे त्याच्यानंतर इराण शांत बसणार का, इराणचं उत्तर काय असू शकतं याच्याबद्दल खूप चर्चा व्हायला लागलेली आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे हे लक्षात घ्या की आत्ताच्या या क्षणाला सुद्धा अमेरिकेचे जवळपास 40,000 सैन्य हे मिडल ईस्टमधल्या जवळपास 19 साईटवरती आहेत आणि त्यातही अगदी मागच्या वर्षीपर्यंत स्वतः इराणमध्ये सुद्धा 2,500 इतके अमेरिकन सैन्य होतं आणि म्हणून या अमेरिकन सैन्याच्या जीविताला धोका हा इराणचा पहिला प्रत्युत्तराचा मार्ग जो आहे तो समजला जातो आहे. आणि त्या दृष्टीनं आता अमेरिका काय करतं, इराण काय करतं हे आपल्याला बघावं लागेल. कारण इतक्या दिवसांपासून म्हणजे इराण सरकार जे आहे म्हणजे इराणचं इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स हे जे आहे ते इराक असेल, येमेन, सिरिया या वेगवेगळ्या देशांमध्ये आपले हे हिडन ग्रुप जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीनं ॲक्टिव्ह ठेवत असतं, जे त्यांनी वेळोवेळी अमेरिकेच्या विरोधात वापरलेले आहेत आणि तेच ग्रुप जे आहेत ते आता अधिक सक्रिय होण्याची शक्यता आहे. दुसरा पर्याय काय आहे इराणकडं, तर इराण जगाचा तेल पुरवठा डिस्रप्ट करण्याचा त्यांच्याकडं एक पर्याय आहे. कारण ज्या पद्धतीनं होर्मुझची खाडी आहे त्या होर्मुझच्या खाडीला जर त्यांनी अटकाव केला आणि त्या खाडीतनं जर तेलाची वाहतूक बंद झाली तर फार नाही पण तरीसुद्धा बराचसा जाणवेल इतका परिणाम जो आहे तो जगाच्या तेल वाटपावरती आणि तेल वाहतुकीवरती होऊ शकतो. कारण जवळपास 20 मिलियन बॅरल इतकं तेल जे आहे ते या होर्मुझच्या खाडीमधून वाहत असतं आणि म्हणून ही स्ट्रॅटेजिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची असलेली गोष्ट जी आहे ती इराणच्या अशा पद्धतीनं ताब्यात आहे. भारतावरती सुद्धा त्याचा काही परिणाम होईल का याच्याबद्दल सुद्धा चर्चा जी आहे सातत्यानं केली जाते. आता या हल्ल्यानंतर न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याचं स्वप्न इराण थांबवेल की ते जास्त सक्रिय करेल याच्याबद्दल सुद्धा चर्चा होत आहेत. कारण अनेक लोकांना असं वाटतंय की जरी सत्ता पालट करणं, खामेनेंची सत्ता उलटणं हा छुपा उद्देश इस्रायल आणि अमेरिकेचा असला तरी सत्ता पालट झाल्यानंतर सुद्धा इराण आपला अण्वस्त्र कार्यक्रम थांबवेल का याच्याबद्दल अनेक लोकांना शंका वाटत आहेत. आणि फॉर्डो, नातान्स आणि इस्फहान या 3 न्यूक्लिअर साईटवरती हल्ला केल्यानंतर सुद्धा कदाचित म्हणजे इराणचा सुद्धा अजूनही हा दावा आहे की आपल्याकडं म्हणजे जी काही हालचाल करायची होती ती आपण आधीच केलेली आहे, हे इराणचं म्हणणं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अमेरिकेच्या या हल्ल्यानं चवताळून उलट इराण आपला अण्वस्त्र कार्यक्रम हा अजून जास्त वेगानं चालू ठेवेल का, हा पण याच्यातला एक पर्याय आहे. पुढचा पर्याय हा आहे की कदाचित इराण इस्रायलवरचे हल्ले जे आहेत ते अधिक धारदार करेल आणि त्याच फ्रंटवरती हे युद्ध जे आहे ते चालू ठेवेल. याच्या आधी आपण बघितलं की अगदी 2020मध्ये सुद्धा इराणनं हे प्रत्युत्तर दिलं होतं आणि अगदी गेल्या 4-5 दिवसांपासून इस्रायलच्या अनेक महत्त्वाच्या शहरांवरती इस्रायलनं हे हल्ले केलेले आहेत. इस्रायलला जी ताकद पुरवली जाते त्याच्यामध्ये अमेरिकेनं ही भूमिका घेतल्यानंतर इस्रायलच्या बाजूनं, इराणच्या बाजूनं चीन या सगळ्या युद्धात उतरणार का हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. कारण आत्तापर्यंत जेव्हापासून 13 जूनपासून इस्रायलनं हल्ले केलेले आहेत, चायनानं वेळोवेळी या सगळ्या हल्ल्यांचा निषेधच केलेला आहे आणि आत्तासुद्धा त्यांच्या बॅलिस्टिक मिसाईलमधलं जे इंधन आहे, जी टेक्नॉलॉजी आहे त्याला चीनचं समर्थन आहे का अशी सुद्धा चर्चा होते आहे. आणि म्हणून हे 4-5 पर्याय जे आहेत ते आत्ता या क्षणाला तरी इराणच्या समोर दिसत आहेत. या प्रत्येक पर्यायानं आंतरराष्ट्रीय जगतामधलं समीकरण जे आहे ते तशाच वेगानं बदलणार आहे आणि भारताच्या दृष्टीनं सुद्धा त्याचे परिणाम जे आहेत ते खूप मोठे असणार आहेत. खूप मोठी घडामोड आहे. फार कमी वेळा अमेरिका अशी थेट युद्धात उतरत असते आणि म्हणून या सगळ्या युद्धामध्ये पुढं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या सूचना, कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.